हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dragging. Draggingचा मराठीत अर्थ फरफटत ओढणे, फरफटत नेणे, हळूहळू पुढे सरकणे, रेंगाळत चालणे, रखडणे, कंटाळवाणा होणे किंवा रटाळपणे चालणे होत आहे. Draggingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The horse was dragging a heavy load. दुसरा वाक्य आहे, The cat was dragging its broken leg. तिसरा वाक्य आहे, His illness is dragging him down. चौथा वाक्य आहे, Pick the chair up instead of dragging it behind you. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.